shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच आज गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरात या ठिकाणी ठेवायचे मूठभर धने. हे धने ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये इतका पैसा येईल की पुढील सात पिढ्या या पैशांवर राज करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. धनांना माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं, म्हणूनच आवर्जून लक्ष्मीपूजनच्या वेळेस आपण धन्यांची सुद्धा पूजाही करत असतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सोनं चांदी नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण अवघ्या दहा रुपयाचे धने जे आहेत ते तुम्हाला खरेदी करून तुमच्या घरी घेऊन यायचे. हे धने आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्या एवढं आपल्याला पुण्यही प्राप्त होणार आहे. आता हे धने आपल्याला कधी खरेदी करून आणायचे, तर आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते त्या वेळेमध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं आणि त्या वेळेमध्ये जर आपण हे धने खरेदी करून आपल्या घरी घेऊन आले तर त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आले एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला संध्याकाळी धने खरेदी करून आणणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही धने हे खरेदी करून आणू शकतात, कारण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा. या दिवसाला कोणताही शुभ मुहूर्त आपल्याला पाहायची गरज लागत नाही, म्हणून दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही धणे हे खरेदी करून आणू शकता. आता संध्याकाळी आपल्याला उपाय सुरू करायच्या अगोदर तीन दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. ह्या तीन दिवे म्हणजे तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो तुम्ही दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. सगळ्यात पहिला दिवा आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दुसरा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. तसेच तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हे तीन दिवे लावल्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता जे धने आपण खरेदी करून आणलेत त्याला एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आता ही जी वाटी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर तीन वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता हे जे धने आपण उजव्या हातामध्ये घेतले आणि त्यावर आपण सेवा केलेली आहे, त्यामुळे हे धने जे आहेत ते अभिमंत्रित होतात. आता हे अभिमंत्रित झालेले धनेसुद्धा आपल्याला पुन्हा देवघरामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्या पतीला आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसवायचं आहे. आता जे धने आपण माता लक्ष्मीसमोर ठेवलेले त्याच्यातले मूठभर धने आपल्याला उचलायचे आहेत आणि आपल्या पतीच्या डोक्यावरनं ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये सात वेळा फिरवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला ते धने जे आहेत ते ठेवायचे आहेत. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि जे धने आपल्या न पतीवरनं आपण उतरवून घेतले त्याच्यातले अकरा धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते धने जे आहेत ते लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आणि अशी ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या पतीच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायचं आहे. कारण आपल्या घरातला कर्ता पुरुष जर त्याची प्रगती झाली तर आपल्या संपूर्ण कु कुटुंबाची सुद्धा प्रगतीही होत असते. अशी अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या पतीच्या पाकिटामध्ये असल्यामुळे त्याचं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. घ घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर जे धा धने आपण आपल्या पतीच्या डोक्यावरनं उतरवलेले त्याच्यातले अजून अकरा धने आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आणि ती पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारते. तसेच लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता सुद्धा खूपच मदतही मिळत असते. तसेच जर तुम्हाला एक मुलगा असेल किंवा दोन मुलं असेल तर त्यांनासुद्धा आपल्याला देवघरामध्ये बसवायचं. तर माता लक्ष्मीसमोर जे आपण धने ठेवलेले आहेत त्याच्यातले धने मूठभर आपल्याला घ्यायचे आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरनं ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे गोलाकारमध्ये आपल्याला फिरवायचं आणि दुसऱ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. तर आता पुन्हा तुम्हाला लाल रंगाचा कपडा घ्यायचा. तर एक मुलगा असेल तर एक लाल रंगाचा कपडा घ्या, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन लाल रंगाचे कपडे घ्यायचे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे मुलांवरनं जे उतरवलेले धने आहेत त्याच्यातले थोडेसे धने आपल्याला त्या कपड्यामध्ये ठेवायचे आणि त्याची पोटलीही तयार करायची आणि अशी ही पोटली जी आहे ती आपल्या मुलांकडे आपल्याला ठेवायला द्यायची. आता तुमची मुलं शिक्षणानिमित्त जात असतील तर त्यांच्या बॅगमध्ये ठेवा, नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यांच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायचं. अशी ही अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या मुलांजवळ असल्यामुळे त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येत नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीसमोर जी धन्याची वाटी ठेवलेली आहे त्याच्यातले थोडेसे धने घ्यायचे आणि ते धनेसुद्धा आपल्याला तुळशी मातेच्या मुळांना अर्पण करायचे, कारण तुळस म्हणजे सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. तसेच जे त्या वाटीमध्ये उरलेले धने आहेत, त्याचबरोबर आपल्या पतीवरनं मुलांवरनं उतरवलेले जे धने आहेत ते सगळं एकत्र करायचे आहेत आणि एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत. आणि जिथे आपल्या घरामध्ये धन ठेवलं जातं म्हणजे कपाट असेल, तिजोरी असेल, तर त्यामध्ये ही पोटली जी आहे ती आपल्याला ठेवायची. असं केल्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्याला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये एवढा पैसा यायला लागेल की ज्यामुळे आपलं पुढील सात पिढ्या धन दौलत आपल्याला कमतरता पडणार नाही. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.